आहेत त्यांचे प्रश्नही येणार की ताई गणेशोत्सवामध्ये खूप छान व्ह्यूज आल्या आणि सबस्क्रायबर्स पण खूप छान वाढले होते आणि हळूहळू माझे सबस्क्रायबर्स कमी होत आहेत आणि व्ह्यूजही खूप डाऊन झालेले आहेत. तर हे तर आजचाही आपला टॉपिक असाच इंटरेस्टिंग आहे की फेस्टिवलमध्ये ज्या व्ह्यूज येतात खूप छान, त्या सडनली फेस्टिवल सीझनच्या नंतर डाऊन का होतात? सीझनमध्ये आपण खूप काम केलेलं असतं, त्याच्यानंतर व्हिडिओज पण खूप टाकलेले असतात. तर फेस्टिवल सीझन नंतर काय होतं, आपण म्हणतो की चला थोडासा गॅप घेऊयात आणि आराम करूयात. तर असा आराम केला, बोर झालं नाही पाहिजे. कोणत्याही कॅटेगरीतला माणूस असू दे, तुमचा सबस्क्रायबर झालेला आहे तो, तर तुम्ही सपोज त्याच्यासाठी व्हिडिओ बनवला की आणि मी ही ट्रिक वापरल्यामुळे एवढ्या जास्त दिवस माझा गॅस, माझा माझ्या मंदिरातला दिवा दीर्घकाळ प्रज्वलित ठेवण्यासाठी मी अशा प्रकारे पितृपक्षावर सपोज तुम्हाला टॉपिक बनवायचे आहेत तर तुम्ही जास्तीत जास्त काय बनवणार? कारण मिक्स क्राऊड यूट्यूबने सांगितलेलं आहे आपल्याला की कोणत्या नीचमध्ये आपल्याला काम करायचं आहे ते ऑलरेडी अगोदरच तुम्ही सिलेक्ट करा. आपली कॅटेगरी मग यूट्यूब का सांगतं बरं सिलेक्ट? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि आता फक्त दोन दिवस राहिले आहेत अनंत चतुर्दशीला, त्याच्यानंतर बाप्पांचं विसर्जन होणार आणि अगदी त्याच्यानंतर दोन दिवस आपले हे जे व्हिडिओ चालत आहेत, हा जो ट्रेंड चालू आहे गणेशोत्सवाचा आणि आपले व्हिडिओज चालण्याचा, व्हिडिओजवर छान छान व्ह्यूज येण्याचा आणि खूप छान सबस्क्रायबर्स गेन करण्याचा, तर हा ट्रेंड कुठेतरी डाऊन होत जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या सब आपल्या क्रिए क्रिएटर, आपले सबस्क्रायबर्स जे क्रिएटर आहेत त्यांचे प्रश्नही येणार की ताई गणेशोत्सवामध्ये खूप छान व्ह्यूज आल्या आणि सबस्क्रायबर्स पण खूप छान वाढले होते आणि हळूहळू माझे सबस्क्रायबर्स कमी होत आहेत आणि व्ह्यूजही खूप डाऊन झालेले आहेत, तर हे असं का झालं? तर ह्याच प्रश्नाचं निरसन करण्यासाठी मी तुमच्या समोर आलेली आहे आज. तर चला जाणून घेऊयात की असं का होतं. नमस्कार, मी रीना, रीना ठोंबरे स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे रीना ठोंबरे. आणि तुम्हाला आपल्या या चॅनलवर यूट्यूबशी रिलेटेड जे काही तुमचे प्रश्न असतात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचं काम मी इथे करत असते. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलसाठी काय योग्य काय अयोग्य जे माझ्या अनुभवातून मी शिकले ते अगदी सखोलपणे इथे मांडण्याचा मी प्रयत्न करत असते. ठीक आहे, तर आजचाही आपला टॉपिक असाच इंटरेस्टिंग आहे की फेस्टिवलमध्ये ज्या व्ह्यूज येतात खूप छान, त्या सडनली फेस्टिवल सीझनच्या नंतर डाऊन का होतात, किंवा हे जे व्हिडिओज असतात फेस्टिवल सीझनचे ते जास्तीत जास्त किती दिवस चालू शकतात, त्यांची लाईफ किती असते.
तुम्ही मला सांगा, काही लोकांना खूप जास्त व्हायरल सक्सेस मिळून जातं ह्या ट्रेंडमध्ये आणि त्याच्यानंतर त्यांचे सबस्क्रायबर्स खूप जास्त वाढतात, त्यांचे वॉच आवर्स पूर्ण कंप्लीट होतात आणि त्याच्यानंतर त्यांचं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर ते पेमेंट घेऊ लागतात. ठीक आहे. एकीकडे तुम्ही दुसरे लोक आहेत जे खूप जास्त स्ट्रगल करत आहेत, ऑडियन्सला ओळखण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्या इंटरेस्टनुसार व्हिडिओज बनवत आहेत, पण त्यांना हळूहळू ग्रोथ मिळत आहेत आणि त्यांचंही चॅनल मॉनिटाईज होणार कारण का कन्सिस्टंट आहेत ते. मला सांगा, ह्या दोनही सिच्युएशनमध्ये जे व्हायरल झालेले आहेत आणि जे कन्सिस्टंटली काम करत आहेत, जेव्हा पेमेंट घेण्याची वेळ येते तेव्हा कोण जास्त पेमेंट घेईल? ह्या काही गोष्टी आहेत ज्यांचा विचार आपण केला पाहिजे. खूप जास्त प्रयत्न करतो आपण व्हायरल होण्यासाठी, पण मी पहिल्यापासून मी सांगत आहे तुम्हाला की व्हायरल सक्सेस कधीही म्हणजे जी गोष्ट अनुभवातून आपल्याला मिळते ना ती दीर्घकाळ टिकणारी असते आणि आपल्याला या प्लॅटफॉर्मवर दीर्घकाळ टिकून राहायचं आहे. त्याच्यामुळे एक एक गोष्ट जिथे चुकतो ना आपण ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता फेस्टिवल सीझन झाला, त्यामध्ये जे ज्या आपण लोकांचे सबस्क्रायबर सडनली गेन झालेले आहेत किंवा ज्यांना छान छान व्ह्यूज आलेले आहेत त्यांनी अनालाइज करा की त्यांच्या कोणत्या व्हिडिओला व्ह्यूज जास्त आलेले आहेत आणि जे सबस्क्रायबर वाढलेले आहेत ते कोणत्या कॅटेगरीमधले आहेत, म्हणजे ते घरी राहणाऱ्या हाऊसवाईफ आहेत की ज्यांचे चॅनलच नाही असे लोक आहेत, की जे क्रिएटर आहेत ज्यांनी नवीन चॅनल ओपन केला आहे किंवा जे ज्यांचे चॅनल्स सक्सेसफुल झालेले आहेत. आता हा मिक्स जो क्राऊड आपल्याला मिळालेला असतो त्यांच्याबरोबर आवडीनिवडी त्यांच्या कशा असतील, त्यांना काय जास्त बघायला आवडेल आपल्याकडून, त्याप्रमाणे आपल्याला इथून पुढचे व्हिडिओज बनवावे लागणार आहेत. ओके, का बनवावे लागणार आहेत तसे व्हिडिओज? कारण तुम्ही इतर टॉपिकचा एखादा व्हिडिओ बनवला आणि कन्सिस्टंटली समोरच्याकडे जात आहे तो व्हिडिओ डेली बेसिसवर आणि त्याचं त्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट नाही आहे तर तो तुम्हाला अनसबस्क्राईब करतो. ठीक आहे, इरिटेट होतो. आपल्यालाही आपल्या इंटरेस्टनुसार एखादा व्हिडिओ जर पॉपअप येत असेल नेहमी नेहमी तर आपल्यालाही थोडंसं इरिटेट होतं आणि नंतर आपण काय करतो, हाईड करून टाकतो किंवा not interesting म्हणून रिमार्क देऊन टाकतो. त्याचप्रमाणे आपल्याला आता ओळखायचं आहे की आपला सबस्क्रायबर बेस कोणता आहे. त्याच्यानंतर फेस्टिव्ह सीझनमध्ये आपण खूप काम केलेलं असतं, त्याच्यानंतर व्हिडिओज पण खूप टाकलेले असतात. तर फेस्टिवल सीझन नंतर काय होतं, आपण म्हणतो की चला थोडासा गॅप घेऊयात आणि आराम करूयात.
तर असा आराम केला तर व्ह्यूज खूप डाऊन होतात, कारण का जो चॅनल आपला अल्गोरिदममध्ये बसलेला असतो तिथे त्याला काहीच मिळत नाही आणि पुन्हा मग आपल्याला स्ट्रगल करावी लागते. तर स जो आपला ग्राफ बनलेला असतो ना फेस्टिवल सीझनमध्ये जास्त व्ह्यूज येतात आणि चांगलं चाललेलं असतं, आपलं आपला चॅनल ट्रेंडमध्ये चाललेला असतो, व्यवस्थित अल्गोरिदम सेट झालेलं असतं, कारण का खूप सारे व्ह्यूज असतात, खूप सारे लोक आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे फेस्टिव्ह सीझन झाल्यानंतर Consistency ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, नाहीतर मग व्ह्यूज डाऊनफॉल सुरू होणार. तिसरी गोष्ट अशी की जर तुम्हाला टॉपिक बनवायचे आहेत व्हिडिओचे टॉपिक्स आफ्टर फेस्टिव्ह सीझन, तर ते असे निवडा जे ज्यांना लाईफ असेल, जे एव्हरग्रीन असतील आणि लोकांना पाहायला ते आवडतील, म्हणजे बोर झालं नाही पाहिजे. कोणत्याही कॅटेगरीतला माणूस असू दे, तुमचा सबस्क्रायबर झालेला आहे तो, तर तुम्ही सपोज त्याच्यासाठी व्हिडिओ बनवला की घरामध्ये आपण गॅसची बचत कशी करू शकतो, किंवा मी अशी बचत केली आणि माझे एवढे रुपये वाचले, किंवा माझा गॅस एवढे दिवस चालत होता आणि मी ही ट्रिक वापरल्यामुळे एवढ्या जास्त दिवस माझा गॅस वापरला गेला. त्याचप्रमाणे माझं इलेक्ट्रिसिटी बिल कन्झम्पशन एवढं एवढं झालेलं आहे, लास्ट मंथला एवढं होतं आणि मी काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स यूज केल्या आणि त्याच्यामुळे माझं इलेक्ट्रिसिटीचं बिल खूप कमी आलेलं आहे. अशा छोट्या छोट्या किंवा माझा माझ्या मंदिरातला दिवा दीर्घकाळ प्रज्वलित ठेवण्यासाठी मी अशा प्रकारे वाती बनवते. दिव्याच्या ज्या वाती असतात त्या मी अशा प्रकारे बनवते. मग ते कशा प्रकारे बनवता तुम्ही हे पाहण्यासाठी लोक आवर्जून येणार आणि हे टॉपिक असेच बसून राहणारे नाहीत. ज्याच्याही पुढे तुमचा व्हिडिओ पॉपअप जाणार तो प्रत्येकजण तुमच्या व्हिडिओवर क्लिक करून तुमचा व्हिडिओ पाहणार. तर ह्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता पितृपक्ष पुढे येणार आहे येणार आहे तर पितृपक्षाची सांगड घालून विषय बनवा. म्हणजे पितृपक्ष आणि गंगा नदी तर ह्यांचं महत्त्व काय आहे आणि ह्यांच्याशी रिलेटेड जर काही स्टोरीज असतील ना तर तुम्ही स्टोरी बेस घ्या, कारण लोकांना उदाहरणं दिलेली खूप आवडतात. म्हणजे उदाहरणं दिली की रिलेट होतात लोक त्या गोष्टीबरोबर. ठीक आहे, भावना जोडणं खूप महत्त्वाचं आहे. इमोशन जोडले गेले की तुमचा तो व्हिडिओ चालणार, शंभर टक्के चालणार. ठीक आहे, ही एक गोष्ट आहे. पितृपक्षामध्ये टॉपिक कसे, आता बघा तुम्ही विचार करा, मी तुम्हाला सांगते. पितृपक्षावर सपोज तुम्हाला टॉपिक बनवायचे आहेत तर तुम्ही जास्तीत जास्त काय बनवणार? पितृपक्षाच्या भाज्या बनवणार, पितृपक्ष म्हणजे काय ते सांगणार, हां, त्याच्या व्यतिरिक्त काय काय सांगणार ते तुम्ही बघा, ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुम्हाला कोणते टॉपिक माहिती आहेत त्याच्या व्यतिरिक्त खूप छान छान आयडियाज आहेत पितृपक्षाच्या टॉपिकवरच्या, त्या मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. पण असे टॉपिक चूज करा जे वर्षभर लोक बघत राहतील, म्हणजे प्रत्येक वेळी त्यांच्यासमोर व्हिडिओ आला की त्यांना असं वाटलं पाहिजे की ही गोष्ट आपण बघूयात. ठीक आहे, मग हेच सांगायचं होतं मला की आता फेस्टिव्ह सीझन आहे, फेस्टिव्ह सीझनमधले व्हिडिओज तेवढ्याच वेळेपुरते चालले जातात. ह्या सीझन नंतर कोणीही बघणार नाही गौराईला साडी कशी नेसवायची असते, ठीक आहे, किंवा आपल्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी तुम्ही कोणतं मटेरियल वापरलं आहे तर ते नेक्स्ट इयरलाच पुन्हा बघणार. तर झालं आता फेस्टिवल सीझन ऑफ संपलं संपत आलेला आहे, गण गणेशोत्सव तर संपत आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर ऑर्गॅनिक ग्रोथ करायचा आहे तुमच्या चॅनलवर तर तुमचा कंटेंट चेंज करू नका. तुम्ही ज्या कंटेंटमध्ये आहे त्याच कंटेंटमध्ये लॉंग व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करा, कारण मिक्स क्राऊड यूट्यूबने सांगितलेलं आहे आपल्याला की कोणत्या नीचमध्ये आपल्याला काम करायचं आहे ते ऑलरेडी अगोदरच तुम्ही सिलेक्ट करा. आपली कॅटेगरी मग यूट्यूब का सांगतं बरं सिलेक्ट करण्यासाठी? जर आपण असं म्हणतो की आपण सगळ्या कॅटेगरीचे व्हिडिओज आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकूयात, ठीक आहे, तर मग यूट्यूब का सांगतं आपल्याला की तुम्ही एकाच नीचमध्ये काम करा? मग यूट्यूबनी सगळ्यांसाठी हेच दिलं असतं ना, सगळ्यांसाठी एकच नीच ठेवला असता, पण नाही, यूट्यूबनी एक स्पेशल इंटरेस्ट जनरेट करायला सांगितलं आहे. त्याच्या पाठीमागे रिझन आहे, ते रिझन ओळखण्याचा प्रयत्न करा. आलं फेस्टिवल म्हणून कोणत्याही गोष्टी उचलून टाकू नका. आपल्या कंटेंटशी रिलेटेड ज्या गोष्टी असतील तेवढ्याच गोष्टी टाकल्या जाव्यात असं मला वाटतं, ॲटलिस्ट लॉंग व्हिडिओज. कारण का शॉर्ट व्हिडिओ जरी टाकले तुम्ही शॉर्ट्स तरी त्याचे वॉच टाईम वगैरे काउंट होत नाही तिकडे. मिक्स कंटेंट असल्यानंतर मॉनिटायझेशनसाठी प्रॉब्लेम होतो, ठीक आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ह्या आपण लक्षात ठेवा की आपली कॅटेगरी कोणती आहे आणि आपण व्हिडिओ कोणता बनवणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांचे व्हिडिओज खूप व्हायरल गेलेले आहेत आणि ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत त्यांनी आता एका गोष्टीवर खूप जास्त भर द्यायचा आहे की त्यांनी लाईव्ह घेऊन तुमच्या जे वाढलेले सबस्क्रायबर आहेत त्यांच्याबरोबर एक बॉन्डिंग बनवा. कारण का हा बॉन्ड क्रिएट झाल्याशिवाय तुमचं चॅनल काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही काम करता हे जाणून घेतल्याशिवाय तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येणार नाहीत. आता हे सगळं सांगण्याचं म्हणजे कारण काय, खूप लोक मला विचारतात की तुमचा चॅनल मॉनिटाईज आहे का, मग तुम्ही कोणत्या बेसवर सांगता हे? तुम्ही मला सांगा, हे जे व्हायरल सक्सेस मिळतं त्यांचा चॅनल कसा मॉनिटाईज होतो? एका रात्रीत मॉनिटाईज होतो. त्यांना काय अनुभव असतो बरं ह्या जर्नीचा, यूट्यूबच्या जर्नीचा काय अनुभव असतो, काय एक्सपिरियन्स असतो? किंवा खूप सारे चॅनल्स आहेत असे जे एका वेगळ्याच कॅटेगरीमधून पुढे आलेले आहेत. ओके, एका वेगळ्याच कॅटेगरीमधून पुढे आलेले आहेत आणि पुढे आल्यानंतर ते कॅटेगरी चेंज करून मग पुन्हा व्हिडिओ बनवण्यास सुरुवात करतात. मग अशा व्हिडिओतून तुम्हाला नेमका कोणता एक्सपिरियन्स मिळणार? म्हणजे थ्रू आउट वन इयर, म्हणजे चॅनल मॉनिटाईज होईपर्यंत वेगळ्याच कॅटेगरीमध्ये काम करणारे आणि त्यांनी सडनली कॅटेगरी चेंज करून काम करायला सुरुवात केली, तर त्यांच्याकडून तुम्ही काय एक्सपेक्ट कराल की कोणता एक्सपिरियन्स ते तुमच्याबरोबर शेअर करणार? तर मला सांगण्याचा हेतू हाच आहे की आपण ज्या नीचमध्ये काम करत आहोत, ज्या कॅटेगरीमध्ये काम करत आहोत, त्याच कॅटेगरीमध्ये प्रामाणिक राहून आपल्या सबस्क्रायबर्सला प्रामाणिकपणे जेवढ्या चांगल्या गोष्टी देता येईल, जेवढा अनुभव देता येईल, अनुभव खूप महत्त्वाचा आहे देणं समोरच्याला, कारण का अनुभवातून शिकलेल्या गोष्टी शंभर टक्के खऱ्या असतात. ठीक आहे, तर असा प्रयत्न करा, त्या तेव्हाच व्ह्यूज येणार, अदरवाईज व्ह्यूज डाऊन होणार शंभर टक्के. आणि सगळ्यात मोठं टास्क आता आहे तुमच्याकडे, म्हणजे आपल्याकडे, की नवीन सबस्क्रायबर बेस जो आपला बनला आहे त्यांच्याशी स्वतःचं इंट्रोडक्शन करून देणं, आपल्या चॅनलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा इंटरेस्ट कसा आहे ते जाणून घेणं. तर I hope की तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जर बारीक विचार केला ना तर मी खूप जास्त काही सांगितलेलं आहे या व्हिडिओतून तुम्हाला, आणि तुम्ही जर विचार केलात तर तुम्हाला समजेल की ह्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. हा बेस आहे असं तुम्ही बोलू बोलू शकता. ह्या बेसवरच तुमचा पुढे पूर्ण चॅनल उभा राहणार आहे. तर तो बेस कसा असावा, म्हणजे म्हणतो ना आपण, इमारतीचा जर पाया भक्कम असेल तरच ती इमारत उभी राहते आणि उभी राहण्यानंतरही किती वर्ष ती उभी राहील ते त्याच्या पायावरच डिपेंड असतं. म्हणून व्हायरल सक्सेसकडे जाऊ नका, असं सक्सेस मी तर म्हणते माझ्या वाट्याला येऊ नये, कारण का हा एक वर्षाचा प्रवास आहे ना, एका वर्षात पूर्ण करायचा, शंभर टक्के करायचा पूर्ण, पण तोही ऑर्गॅनिक ग्रोथ होईल याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आणि आपल्या सबस्क्रायबरच्या रिक्वायरमेंट अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करून आणि त्यांना एकत्रच आपल्याबरोबर घेऊन पुढे जायचं आहे आपल्याला. तर व्ह्यूज कमी झाल्या तर टेन्शन घ्यायचं नाही आणि जे सांगितलं आहे एव्हरग्रीन टॉपिक शोधायला घ्या आणि Throughout the year views येतील असे टॉपिक्स बनवा. जर काही प्रॉब्लेम असेल तर मी नेहमीच अवेलेबल असते तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये. मी केव्हाही तुमचा मेसेज बघितला तर सगळं काम बाजूला ठेवून लगेच रिप्लाय देत असते. तर असेच काही प्रॉब्लेम तुम्हाला आले किंवा मनात काही शंका आल्या हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर लगेच आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायचं. ठीक आहे, आत्तापुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत. काहीतरी असं अप्रतिम घेऊन येईन मी तुमच्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.